राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या व अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यास बी एस पाटील साहेब पुषाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण अध्यक्ष राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन लता बळवंत पाटील उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पाटील मोर्चा माजी उपसरपंच ग्रामपंचायत चंद्रे तालुका राधानगरी छोट्या पडद्यावरील देव माणूस या मालिकेत टायटल रोल साकारत डॉक्टरच्या रूपात महाराष्ट्राच्या घरोघरी पोहोचलेला किरण गायकवाड मागील बऱ्याच दिवसांपासून मोठ्या पडद्यावर रमला आहे डी जे ते मुख्य अभिनेत्याचा किरणचा अभिनयातील प्रवास नवोदितांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे याच किरणला सध्या कोणाचा तरी नाद लागला आहे हा नाद कोणाचा आहे हे लवकरच समजेल पण नाद द हार्ड लव असं शीर्षक असलेल्या किरणच्या आगामी मराठी चित्रपटाचा नुकताच मुहूर्त झाला असून चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे शकुंतला क्रिएशन प्रोडक्शन आणि जिजाऊ क्रिएशन मेकर या निर्मिती संस्थांतर्गत नादची निर्मिती करण्यात येत आहे संजय बाबुराव पगारे आणि रुपेश दिनकर पगारे या चित्रपटाचे निर्माते असून दिग्दर्शनाची धुरा मिथून रांजन बलोच फेम प्रकाशन जनार्दन पवार यांनी सांभाळली आहे मध्ये नादच्या चित्रीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे अशी माहिती दिग्दर्शक प्रकाश पवार यांनी दिली यावेळी निर्मात्यांनी मुहूर्ताच्या शॉटसाठी क्लॅप दिला आणि चित्रीकरणाला सुरुवात झाली नाद द हार्ड लव या शीर्षकावरूनच ही एक लव्ह स्टोरी असल्याचं समजतं आजवर बऱ्याच दिग्दर्शकांनी आपापल्या परीने प्रेमकथा सादर करत रसिकांचं मनोरंजन केलं असलं तरी प्रत्येक चित्रपटात प्रेमाचा एक वेगळाच रंग पाहायला मिळतो नाद या चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार याचं गुपित सध्या गुलदस्त्यात आहे किरण गायकवाड हा प्रचंड ताकदीचा अभिनेता मुख्य भूमिकेत दिसणं ही या सिनेमाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे नायकाच्याच नव्हे तर खलनायकी भूमिकाही अगदी सहजपणे साकारण्याची हातोटी किरणकडे आहे या चित्रपटातील नायक किरण कशा प्रकारे साकारतो हे पाहणं प्रेक्षकांसाठी आणि विशेषतः त्याच्या चाहत्यांसाठी उत्सुकतेचं ठरणार आहे नातबाबत दिग्दर्शक प्रकाश पवार म्हणाले की या चित्रपटात प्रेक्षकांना आजवर कधीही न पाहिलेली प्रेमकथा पाहायला मिळणार आहे विविध छटा असलेल्या या लव्ह स्टोरीमध्ये नातेसंबंधांचे विविध रंगही दिसतील नाद असा शीर्षक असलेला हा चित्रपट एक प्रकारे प्रेमासोबतच मानवी भावभावनांचा आलेखच मोठ्या पडद्यावर सादर करणार आहे यासाठी किरण गायकवाड सारखा तगड्या अभिनेत्याची आम्हाला गरज होती पटकथा आणि कॅरेक्टर ऐकवताच त्याला ते भावलं आणि त्याने होकार दिला किरणच्या जोडीला सपना माने ही नवोदित अभिनेत्री झळकणार असल्याचेही पवार म्हणाले नादची कथा संतोष दाभोळकर आणि दीपक पवार यांनी लिहिली असून पटकथा व संवाद लेखन डॉक्टर विनायक पवार यांनी केलं आहे डॉक्टर विनायक पवार यांनी वैभव देशमुख यांच्या साथीने गीतलेखनही केलं असून त्यांच्या संगीतरचना संगीतकार पंकज पडघम यांनी संगीतबद्ध केले आहेत डीओपी पी अमित सिंह या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी करत असून कला दिग्दर्शनाची जबाबदारी सतीश चिपकर यांनी सांभाळली आहे वेशभूषा निगार शेख यांनी केली असून कोरिओग्राफर सिद्धेश दळवी आहेत अमिरा शेख या चित्रपटाच्या क्रिएटिव्ह हेड असून सुजित मुक्टे कार्यकारी निर्माते आहेत भोर होऊन दर्पण न्यूज साठी अनिल पाटील निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज